नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. रामदासभाईंनी गोशाळा सुरू करताना एक कोटींची मदत केली. उद्योगमंत्री जागेचा प्रश्न सोडवतील, भगवान कोकरे यांची माहिती. सचिन धाडवे यांनी मागितली संजयराव कदमांची माफी. धाडवेंच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक. कोणी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधा, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांचं आवाहन. विविध मागण्या घेऊन रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडूंचे तीन दिवसांचे अन्नत्याग आंदोलन. आणि पंचायत समिती खेड अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्र तपासणी शिबिर संपन्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रामदासभाईंनी गोशाळा सुरू करताना एक कोटींची मदत केली, तसेच उद्योग मंत्री आता जागेचा प्रश्न सुद्धा सोडवतील आणि लवकरच गोशाळेला न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया भगवान कोकरे यांनी दिली आहे. गोशाळेला न्याय द्या या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी गेल्या चार दिवसापासून खेड तालुक्यातील लोटे येथील गोशाळेचे प्रमुख भगवान कोकरे हे गोशाळेतच उपोषणाला बसले. गुरुवारी म्हणजेच काल वीस मार्च रोजी त्यांची प्रकृती खालावली, मात्र तरीही जोपर्यंत शासनाकडून ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार कोकरे यांनी व्यक्त केलाय. गोशाळेचे मंजूर पंचवीस लाखांचे अनुदान तात्काळ मिळावे, गोशाळेला व्यावसायिक दराने होणारा वीज पुरवठा शेतीप्रमाणे आकारण्यात यावा, गोशाळेच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने सोडवावा अशा मागण्यांसाठी त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं. उपोषणामुळे गोशाळेला शासनाकडून तेहतीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये मिळाले, मात्र अन्य मागण्यांसाठी त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलंय.
निर्णय येईल. कारण आमचे आध्यात्मिक आघाडीचे अक्षय महाराज भोसले, आमच्या वारकरी संप्रदायाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश महाराज जवंजाळ, प्रकाश महाराज बोधले, पालखी सोहळाचे प्रमुख माणिक महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे आणि महाराष्ट्रातले बापू महाराज रावकर हे आता आमचे आलेत महाराज कांबोरे महाराज, हे सगळे दिग्गज मंडळी सरकारच्या संपर्कात आहेत. सगळे या उपोषणावर लक्ष ठेवून आहेत. थोडासा अधिवेशन चालू आहे, बाकी इकडं तिकडं त्याच्यासाठी थोडी वाट बघावी लागेल. विशेषतः आमचे पालकमंत्री, एम I D सीचे पण मंत्री तेच आहेत, आपले पालकमंत्री पण तेच आहेत आणि शिंदे साहेबांचे जवळचे आहेत. त्याच्यामुळं मला वाटत नाही की ते मला असं यांनी आमच्यासारख्या, माझं एकट्याचंच नाही तर आमच्यासारख्या अनेक लोकांना जगणं मुश्किल करून टाकलं आहे.
खेडमधले जे असिस्टंट आहेत ते नानोटे म्हणून ज्यांच्या त्यांनीच आमचं शेतीचा मीटर कमर्शियल केला, कमर्शियलचा ते आधार काहीतरी टाकला आणि जवळजवळ पाच साडेपाच लाख रुपये आम्हाला दोन वर्षात एम एस सी बीला भरावे लागले. त्याच्यामुळे आज गाईच्याच तोंडातल्या चाऱ्याचा घास निघाला. आत्तासुद्धा साडेपाच लाख रुपये बिल आल्या. सकाळी बाबरेकर साहेब येऊन गेले आणि ते सकारात्मक होते. म्हणजे त्यांची भाषा वगैरे बघितल्यानंतर मला खूप सकारात्मक वाटले ते आणि करतील वरिष्ठांजवळ बोलून. मला वाटत नाही की आत्ता ह्या सरकारच्या काळात तरी आपल्याला त्रास होईल असं. आता थोडंसं शेवटी सरकार आहे. ना साहेब, पहिला अठरा तारखेला उपोषण सुरू झालं, त्याच्यानंतर सतरा तारखेला अठरा तारखेला गोसेवा आयोगाने तत्काळ आमचे जे परिपोषण योजनेचे पैसे होते ते आमच्या अकाउंटला टाकले. त्याच्यातून आमचे जवळजवळ दीड एक महिन्याचा चाऱ्याचा प्रश्न तरी कायमस्वरूपी.
चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणावं अशी शिकवण आपल्याला लहानपणापासूनच देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वाडवडिलांनी सांगितल्यानुसार माफी मागितल्याने कोणी लहान मोठं होत नाही, तर माफी मागायला धाडस लागतं. याच सल्ल्याची प्रचिती गुरुवारी भरणे नाका येथे आयोजित करण्यात आलेल्या माजी आमदार संजयराव कदम यांच्या स्वागत समारंभ कार्यक्रमात अनुभवास मिळाली आहे. नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून त्यांनी शिवसेना पक्षात अधिकृत पक्षप्रवेश केला, त्याबद्दल खेड तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. हॉटेल विश्व या ठिकाणी त्यांच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या आपल्या मनोगतामध्ये पदाधिकाऱ्यांनी संजयराव कदम यांच्या येण्याने पक्षाला अधिक बळकटी मिळेल, तसेच इथून पुढे एकमताने आणि एक दिलाने काम करू असा सल्ला देखील त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. मात्र स्वागत समारंभ कार्यक्रमादरम्यान आपलं मनोगत व्यक्त करताना शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी मात्र उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शनपर सल्ला दिला. मात्र त्यासोबतच त्यांनी माजी आमदार संजयराव कदम यांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करत माफी देखील मागितली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे विरोधक म्हणून संजयराव कदम यांची वेगळी ओळख होती. राजकारणात होणाऱ्या घडामोडींवरती व्यक्त होताना दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप होत होते. त्यामध्ये सचिन धाडवे यांनी देखील अनेक वेळेस माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले होते. मात्र जेव्हा ते उबाठा शिवसेना सोडून शिवसेना शिंदे गटात दाखल झाले त्यावेळेस त्यांनी जाहीरपणे माफी मागण्याचा मोठेपणा आणि धाडस केवळ सचिन धाडवे यांनी दाखवलं. त्यामुळे सध्या त्यांचं सर्वत्र कौतुक होत असताना दिसून येते. त्यांच्या या भाषणाची संपूर्ण शहरात चांगली चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय.
एक भावना मी या ठिकाणी माझी दिलगिरी व्यक्त करेल, कारण गेले चौदा वर्ष संघर्ष करत असतेवेळी माझ्या बोलण्यातून कधी आपल्याबद्दल अपशब्द गेला असेल तर या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण मोठ्या मनाने मला माफ कराल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण या शेवटी पक्ष म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यावेळी प्रतिरोध द्यावा लागला.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांच्याकडून जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलंय, कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने कोणी खासगी इसमाने शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बारा सत्तेचाळीस किंवा अठ्ठ्याण्णव सत्तर सत्तेचाळीस पंचेचाळीस पस्तीस अथवा कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य तेवीस बावन्न बावीस अठ्ठावीस त्र्याण्णव अथवा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार यावरती संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पंचायत समिती खेड अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्र तपासणी शिबिर पार पडलं. यावेळी अनेकांनी या शिबिराचा लाभ घेतला. सदर प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यासाठी विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने खेड भरणे मार्गावरील अण्णाचा परापासून खेड ते डेंटल कॉलेज पर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरण मजबूतीकरण केले जाणार आहे. यामुळे या मार्गावरच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. सध्या राज्याच्या कामासाठी रस्त्याची मोजणी करण्यास सुरुवात झाल्याने खेडवासियांनी समाधान व्यक्त केले. अरुंद रस्ते आणि वाहनांची वाढलेली संख्या यामुळे अण्णाचा परा ते डेंटल महाविद्यालयापर्यंत सर्रास वाहतूक कोंडी होत असते. या दरम्यान वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. कधी कधी वाहनधारकांमध्ये सातत्याने हमरुदुमरीचे प्रसंगही घडत असतात. याशिवाय पादचाऱ्यांना चालणे देखील अवघड होते. विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे आणि ओव्हरटेक करण्याच्या प्रकारामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढले. त्यातच धूम स्टाईल दुचाकी चालवण्याच्या प्रकाराची भर पडली आहे. त्यामुळे या मार्गाचं रुंदीकरण व्हावं अशी मागणी सातत्याने स्थानिकांकडून केली जाते. दरम्यान राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेण्याचा निर्णय घेतला आणि अण्णाचा परा ते डेंटल महाविद्यालयापर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न आता मार्गी लावलाय. लवकरच या रस्त्याचे रुंदीकरणासह डांबरीकरण आणि मजबूतीकरणाचे काम हाती घेतले जाणार असल्याची माहिती सध्या उपलब्ध झाली आहे. तर पुढची बातमी ती म्हणजे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाडी येथे विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. शेतकरी, दिव्यांग, विद्यार्थी आणि विविध घटकांसाठी सरकारने त्वरित ठोस निर्णय घ्यावेत या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन पुकारलंय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन अधिक तीव्र होत असून सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आंदोलनाचा पुढील टप्पा अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. राज्य शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी जनतेची मागणी आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असेल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
माहीत आहे, शाहू महाराज होते आणि शाहू महाराजाच्या ते कोल्हापूरमध्ये कांबळे नावाचे गृहस्थ कामावर होते आणि कांबळेंनी पाणी पाजलं म्हणून सगळ्यांनी त्या त्यांना जातीवाद ठरवून त्यांना बाहेर काढलं आणि तिथे चाकरीसाठी ठेवलं नाही. हे शाहू महाराजला माहीत झालं आणि शाहू महाराजांनी त्याच्यावर काय केलं उपाय, राजा कसा असावा त्याचं उदाहरण आहे. शाहू महाराजांनी त्यांना चौकात कॅन्टीन टाकून दिली आणि निवड चहाची कॅन्टीन टाकून दिली नाही तर हप्त्यातून महिन्यातून एकदा शाहू महाराज त्या कॅन्टीनमध्ये जायचे आणि तिथं लोकांना सही मागायला आणि तिथला चहा पाजायचे. याला म्हणतात सरकार. म्हणजे बचत गट निर्माण करून नाही चालत, बचत गटातून उत्पादित झालेल्या मालाचं मार्केटिंगच्या व्यवस्थेसह बचत गटाची व्यवस्था, तेव्हा ते सरकार ती योजना परिपूर्ण होते. आम्ही बचत गटाचा योजना देतो आणि माल कोणीच नेत नाही. तुम्ही सांगा, रामदेव बाबा जर तिखट मीठ मिरची काढून आला असेल, एवढा मोठा महाराज जो जर मिरची पावडर विकतं तर बचत गटाची मिरची पावडर खपन का? बॅन नको. कोणा कोणता व्यवसाय करावा, कोणासाठी तो सोडावा, काही या देशात शिल्लक नाही आहे. सगळे व्यवसाय एका ठिकाणी जात आहे, म्हणून सामान्य माणसाला व्यवसाय करता करण्यापुरतं पण शिल्लक ठेवलं नाही.
खेड तालुक्यातील सुकिवली रोड येथे अपघात झाल्याची घटना घडली. अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. गाडी स्लिप होऊन हा अपघात झाला. श्री स्वामी समर्थ अँब्युलन्स यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृत व्यक्तीला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव प्रकाश कदम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अपघातात मृत्यू झाल्यामुळे प्रकाश कदम यांच्या कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. चिपळूण मध्यवर्ती बसस्थानकाच्या बांधकामासाठी आमदार शेखर निकम यांच्या प्रयत्नांना यश आलंय. मुंबई येथे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दालनात झालेल्या बैठकीत या बसस्थानकाच्या बांधकामासाठी दोन कोटी चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे रखडलेल्या कामाचा मार्ग मोकळा झालाय. गेले काही महिने स्थानकाचं काम बांधकाम हे बंद आहे, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. याबाबत आमदार निकम यांनी परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडे रखडलेल्या बस स्थानकासंदर्भात वाढीव निधीची तरतूद करावी आणि यासाठी बैठकीचं आयोजन करावं तसं पत्र दिलं होतं. या मागणीनुसार गुरुवारी मुंबई येथे परिवहन मंत्री सरनाईक यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीत बस स्थानकाच्या कामाबाबत चर्चा झाली. यानंतर सरनाईक यांनी बांधकामासाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या बैठकीत महामार्गाच्या चौपदरीकरणात सावर्डे बस स्थानक तोडण्यात आलंय. या बसस्थानकाची पुनर्बांधणी व्हावी हा मुद्दा उपस्थित केला गेला. त्याला देखील मंत्री सरनाईक यांनी सकारात्मकता दाखवत आराखडा बनवण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे बांधकाम महाव्यवस्थापक दिनेश महाजन, कोकण विभागीय बांधकाम कार्यकारी अभियंता सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे चिपळूण तालुकाध्यक्ष नितीन ठसाळे उपस्थित होते.
अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन उत्सव येत्या एकतीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे आणि त्यानिमित्ताने मंगळवारी पंचवीस मार्च पासून एकतीस मार्च पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ज्ञानेश्वरी पारायणाचं आयोजन केलंय. मंगळवारी एक एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता हबप चंद्रकांत महाराज गजमल यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता होईल. तरी दापोली तालुक्यातील तपोवन श्री स्वामी समर्थ मंदिर गुरुवर्य श्री स्वामी आनंद मठ वाळंजवाडी पाचवली या ठिकाणी आपण उपस्थित राहावं आणि उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय. तर खेडमधील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला महाविद्यालयामध्ये प्रथम वर्षात वाणिज्य वर्गात शिकणारी सानिया जाधव ही इटली येथील लोकमहोत्सवात सहभागी झाली होती. इटलीतील एग्रिजेंटो येथे झालेल्या सत्याहत्तराव्या लोकनृत्य महोत्सवासाठी मुंबई विद्यापीठाच्या चमूमध्ये सानियाची निवड झाली होती. या महोत्सवात जगभरातील निवडक एकोणतीस देशांची निवड करण्यात आली होती. भारतीय विद्यापीठ संघाच्या सहाय्याने मुंबई विद्यापीठाने भारताचं प्रतिनिधित्व केलं. या महोत्सवात शोभायात्रा तसेच पारंपरिक लोकनृत्य सादर करून या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. खेडमध्ये परतल्यावर सहजीवन शिक्षण संस्था आणि महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आला. या तिच्या सहभागासाठी तिला पाठिंबा देणारी तिची आई आणि तिचे काका सुधीर जाधव यांचा देखील सन्मान करण्यात आला. झालेल्या या निवडीबद्दल सानिया हिने महाविद्यालयाचे आभार व्यक्त करून महाविद्यालयास इटलीमध्ये खरेदी केलेली एक भेटवस्तू देखील दिली. यावेळी ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम, विज्ञान विभाग प्रमुख doctor C R Salunkhe, I T C S B M S चे समन्वयक डॉक्टर सचिन भोसले, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर अमोल पाटील, अधीक्षक संतोष सकपाळ तसेच महाविद्यालयातील इतर प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तिच्या निवडीबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन आनंदराव भोसले यांनी तिचे कौतुक केले आणि तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.